आजच्या सोशल मीडियाच्या युगात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या घोषणा देऊन स्टेटसला फोटो ठेवून शिवराय कळणार नाहीत, तर शिवराय हे त्यांच्या विचारातून आणि कार्यातून समजत असतात. त्यामुळे आजच्या तरुणांनी शिवजयंती शिवरायांचे विचार वाचून साजरी करावी, असे आवाहन राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी तरुणांना केले. वेरूळ येथील मालोजीराजे भोसले गडीसमोर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत रयतेचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने 12 ते 19 फेब्रुवारी दरम्यान राज्यभर स्वराज्य सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्वराज्य सप्ताहात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. याचाच भाग म्हणून शुक्रवारी वेरूळ येथील मालोजीराजे भोसले गडीसमोर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत रयतेचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. पुढे बोलताना धनंजय मुंडे म्हणाले की युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांनी 18 पगड जातींना सोबत घेऊन रयतेचे राज्य निर्माण केले. छत्रपती शिवाजी फक्त एका जाती धर्माचे नव्हते. मात्र आज आपण छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर, संत सेवालाल महाराज या महान पुरुषांना जाती जातींमध्ये वाटून घेतले आहे. मात्र हे महापुरुष कधीच एका जाती धर्माचे नव्हते आणि त्यामुळे महापुरुषांच्या जयंत्या सर्वांनी मिळून साजऱ्या केल्या पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची ओळख प्रत्येकाच्या मनात कोरली जावी. अगदी यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या संकल्पनेतून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने हा स्वराज्य सप्ताह आयोजित करण्यात आला होता, असे धनंजय मुंडे यांनी सांगितले. या प्रसंगी व्यासपीठावर आमदार सतीश चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष कैलास पाटील, महिला जिल्हाध्यक्ष स्वाती कोल्हे, माजी नगराध्यक्ष संजय जाधव, सुनील मगरे, अशोक गायकवाड, संतोष कोल्हे, अभिजित देशमुख, जुबेर लाला, अंकुश काळवणे, महेश उबाळे, ज्ञानेश्वर दुधारे, सुनीता आहेवाड, दत्ता भांगे, गजानन फुलारे, अनुराग शिंदे, रावसाहेब फुलारे, विनोद जाधव, प्रभू बागुल आदींची उपस्थिती होती.